जय शंकर. shree swami samarth. प्रस्थान श्री शंकर महाराजांचे भाग एक. बऱ्याच दिवसांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली महाराज सोलापूरला शुभराय मठात मुक्कामाला आले होते. मधुबुवांना अतिशय आनंद झाला. दोन चार दिवस ते सतत महाराजांच्या बरोबर होते. दोघे अक्कलकोटला समर्थांचं दर्शन घेऊन आले. महाराज तिथे वटवृक्षाखाली बराच वेळ ध्यानस्थ बसून राहिले होते. समर्थांच्या पदस्पर्शानं आणि वास्तव्यानं पुनीत झालेल्या सर्व ठिकाणांचं त्यांनी दर्शन घेतलं. समाधीस्थानी महाराजांनी डोकं ठेवलं तेव्हा महाराजांच्या डोळ्यातून झरझर अश्रू येत होते. मधुबुवांना सुद्धा महाराजांची उत्कट गुरुभक्ती पाहून गहीवरून आलं. त्यांनी महाराजांना असं भावविव्हल झालेलं यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं. तिथून ते तुळजापूरला जाऊन भवानी आईलाही भेटून आले. महाराजांची ही सर्वांना निरोपाची भेट आहे हे मधुबुवांच्या स्वप्नातही आलं नाही. महाराज परत यायला निघाले तेव्हा ते बुवांना म्हणाले, हे बघ मधु, या वैशाखात अष्टमीच्या आत पुरुषोत्तमाला पुण्याला पाठवून दे. हो, मीच घेऊन येईन त्याला. नको, त्याला एकट्यालाच येऊ दे. मधुबुवांना वाईट वाटलं. त्यांनी विचारलं, आम्हा दोघा भावाभावात हा असा भेदभाव का महाराज? मी का येऊ नको? नको म्हणजे नको, जास्त विचारू नकोस. विचारित नाही, पण सांगतो, मला जर याचं कारण कळलं नाही तर मी त्याच्याबरोबर येईनच. महाराज थोडा वेळ शांत बसले. मग गंभीरपणानं म्हणाले, मग ऐक, आम्ही समाधी घेणार आहोत. महाराज महाराज असं म्हणत मधुबुवा धडकन कोसळले.
त्यांची शुद्धच हरपली. ते जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा त्यांचं डोकं महाराजांच्या मांडीवर होतं. महाराज त्यांना प्रेमाभरानं कुरवाळीत होते. बुवांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना हुंदकाच आला. ते रडत रडत म्हणाले, महाराज, आपले शब्द परत घ्या. ते होणार नाही, म्हणून तर आम्ही तुला येऊ नको म्हणत होतो. महाराज, मला नाही सोसणार. तुम्ही नाही तर आम्हीही नाही. तुमच्याशिवाय मी राहणार नाही. वेडा की काय तू मधू? आम्ही राहूच ना तुझ्याबरोबर. दगडाखाली गेलो तरी आम्ही तुझ्या जवळच आहोत. चल उठ, जेवून घे, आम्ही भरवतो आज तुला. आणि खरोखरच महाराजांनी बुवांना जेवू घातलं आणि बुवांनीही तीन चार वर्षाचं मधुबाळ होऊन त्यांचा लाडका बाळकृष्ण होऊन त्यांच्या हातून भरवून घेतलं. एकोणीसशे सत्तेचाळीस सालातली गोष्ट. या वर्षी महाराजांचा नगरला जवळजवळ महिनाभर मुक्काम होता. यावेळी महाराजांनी डॉक्टरांना आपल्या जवळचं उरलं सुरलं सारं दिलं. एक दिवस म्हणाले, नाथ, या पदवीला पूर्णत्वानं पोचलेले सिद्ध पुरुष वैद्यकशास्त्रातही निष्णात असतात. तुला ही विद्या हवी का? तुझ्या व्यवसायात तुला तिचा उपयोग होईल. विचार कर. पाहिजे असेल तर मी पाठवीन, तिथे बारा वर्ष राहावं लागेल. नको महाराज, प्रेताला उठवण्याची विद्या माझ्या उपयोगाची नाही. तुम्ही सांगितलं होतं की नियतीच्या व्यवस्थेत आपण ढवळाढवळ करू नये, तेव्हा सध्या माझ्याजवळ असलेले ज्ञान मला पुरेसं आहे, समाजाला उपयोगी आहे आणि सामान्य माणसाला परवडणारही आहे. महाराज समाधानानं हसले, कारण या विद्येनं त्यांनाही कधी आकर्षित केलेलं नव्हतं. यदृच्छया जे घडेल ते घडो. नगरहून परत जाताना महाराजांनी डॉक्टरांना आपल्याजवळ बसवून घेतलं. गंभीरपणानं म्हणाले, हे बघ डॉक्टर, आम्ही आता प्रस्थान ठेवणार आहोत. त्यात एवढं सांगण्यासारखं काय आहे महाराज? तुम्ही केव्हा याल आणि केव्हा जाल हे कुणाला सांगता येतं का कधी? येता ते प्रस्थान बरोबर घेऊनच येता. यावेळी कुठे? पुणे, सोलापूर, पंढरपूर. या यावेळी कैलास. असं म्हणून महाराज मोठ्यानं हसले. म्हणजे म्हणजे याचा अर्थ? डॉक्टरांनी चमकून विचारलं. होय डॉक्टर, तुझ्या मनात आला तोच अर्थ. जीर्ण वस्त्र सांडिजे.
एवढंच म्हणून महाराज थांबले. मग नूतन वेडीजे चैतन्य नाथे. डॉक्टरांनी ओवीचा पुढचा अर्थ सांगितला. त्यावर महाराज म्हणाले, जीर्ण सांडीजे हे निश्चित, पण नूतनाचं नक्की नाही. तैसे देहांतरा ते स्वीकारीजे चैतन्य नाथे, हे मात्र अवलंबून आहे आईच्या इच्छेवर. महाराज आपल्या दृष्टीआड होणार, सगुण अवतार संपवणार या कल्पनेनेच डॉक्टरांना इतका मोठा धक्का बसला की त्यांना काय बोलावं हेच कळेना. ते फक्त महाराज महाराज एवढंच म्हणत राहिले. पुढे काहीच बोलू नकोस, मला आता अडवू नकोस. तुझ्या शब्दाखातर आम्ही सतरा वर्ष थांबलो, आता नाही. सगळं निश्चित ठरलं आहे. प्रस्थानाच्या मुहूर्ताची तिथी, वार, वेळ, स्थान त्यात बदल नाही. डॉक्टर सुन्न झाले. सतरा वर्षे इतकी कशी लवकर गेली आपल्याला ध्यानातही आलं नाही. डॉक्टरांच्या डोळ्यातून घळाघळा आसवं ओघळू लागले. आपल्या प्राणांचा प्राण, आपल्या जीवनाचा श्वास, जीवीचा जीवलग कसा कसा सोसायचा याचा वियोग. या जीवघेण्या कल्पनेचं डॉक्टरांसारखा कणखर मनाचा निग्रही, स्थितिप्रज्ञ ज्ञानी पुरुषही आईसाठी रडणाऱ्या लहान मुलासारखा ओक्साबोक्षी रडू लागला. महाराज सुद्धा गहिवरले. त्यांनी आपल्या या अंतर्विष्ट अनन्यभावी शिष्याला प्रेमभरानं जवळ घेतलं. त्याला गोंजारीत म्हटलं, अरे हे काय डॉक्टर, तुझ्यासारख्या ज्ञानीपुरुषाला शोभत नाही हे. डॉक्टर मनातच म्हणाले, ज्ञानी का दगड असतो, देह नाशिवंत आणि आत्मा अमर. हे सतत म्हणत राहिलं तरी चालतं बोलतं सगुण दूर जाणारं म्हटल्यावर संवेदनशील मनाला दुःख होणारच ना, मंदिराचा विरह जाणवणारच ना. महाराजांच्या काय मनात आलं कोण जाणे. त्यांनी आपल्या गळ्यातला हिऱ्यांचा हार काढला आणि डॉक्टरांच्या गळ्यात घातला. म्हणाले, ही घे माझी आठवण. डॉक्टरांनी एकदाच आपल्या असवम भरल्या निळ्या डोळ्यांनी महाराजांकडे तीक्ष्ण नजरेनं पाहिलं आणि दुसऱ्या क्षणी आपल्या गळ्यातला तो हार काढून महाराजांच्या पायाशी ठेवला. का रे, हार परत का केलास? महाराजांनी नवलानं विचारलं. त्याची गरज नाही म्हणून. हे दगडाचे तुकडे का मला तुमची आठवण करून देणार आहेत? आपण हृदयस्थ आहात, सदैव माझ्यातच आहात आणि हे तुम्हालाही पक्क माहीत आहे महाराज.
होय बेटा होय, खरे गुरु शिष्य अभिन्नच असतात, एकमेकात सामावलेले असतात. या धक्क्यातून थोडं सावरल्यावर डॉक्टरांनी विचार केला की महाराजांचा शब्द खरा होणार, ते समाधी घेणार, तेव्हा आपल्याला आता त्या संबंधीची काहीतरी चांगली व्यवस्था केली पाहिजे. पण हा विचार मनात येता क्षणीच महाराज उसळून म्हणाले, काय रे, बापाची भाड खातोस काय? म्हणजे मी नाही समजलो. डॉक्टर गोंधळून म्हणाले, म्हणजे असं की समाधीची व्यवस्था बघायचं काम तुझं नाही. समाधीवर तीन मुठी माती घाल आणि परत फिर. समाधी, मठ, त्याची व्यवस्था, उत्सव, भोजन, प्रसाद हे सगळं बघायला वेगवेगळी माणसं आहेत. तू त्या कशाशी सुद्धा संबंध ठेवू नकोस. जय शंकर.